नुसतं असं समजा की एखादा बॉलिवूडचा पिक्चर आलाय, त्याची लय मजबूत हवा झाली किंवा मग यायच्या आधीच हवा व्हायला सुरुवात झाली. अशा वेळी एक व्हिडिओ येतो ज्यात त्या बॉलिवूडच्या पिक्चरमध्ये असलेले पण हॉलिवूडमधून कॉपी केलेले सीन असतात. मग त्या आदिपुरुषमधली लंका असेल किंवा अक्षय कुमारचा आवारा पागल दिवाना आणि मॅट्रिक्स मधले सेम सीन असतील. बरं समजा पिक्चरची हवा झालीच आणि असा कुठला व्हिडिओ आला नाही तरी लोकांचा एक डायलॉग फिक्स असतोय, हॉलिवूडवाल्यांचंच उचलतात रे, ओरिजिनल नाही. चर्चा गप्पा होत असतात आणि अशा वेळीच एक बातमी येते, बॉलिवूडच्या पिक्चरचा रिमेक हॉलिवूड करणार, तेही जॉन विकचा डायरेक्टर. आता जॉन विक म्हणजे डेंजर माणूस, एक पेन्सिल घेणार आणि विषय संपवणार असं मटेरियल. इथं मिर्झापूरचा तिसरा सीझन लोकांना बोर वाटायला लागलाय आणि जॉन विक मात्र प्रत्येक पिक्चर वेळी नवा दणका देतोय. पण ज्या पिक्चरचा रिमेक जॉन विकचा डायरेक्टर करतोय त्या किलमध्ये नेमकं आहे काय? लोक किलची तुलना ॲनिमलशी करतायत आणि त्यात किल डेंजर आहे असं म्हणतायत. त्यामुळेच किलची स्टोरी आहे काय, त्याची एवढी चर्चा का होतीये तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. Kill रिलीज झाला पाच जुलैला. बच्चन आणि प्रभासच्या कल्कीनं ग्रीप पकडली होती तेव्हा, त्यामुळे साहजिकच किलला स्क्रीन्स तुलनेनं कमी मिळाल्या. शुक्रवारी या पिक्चरनं एक पॉईंट पंचवीस कोटी कमावले, तर शनिवारी कमाईचा आकडा होता दोन कोटी. आता या पिक्चरचं म्हणावं असं प्रमोशन झालं नव्हतं, ना कुठली मोठी कॉन्ट्रोवर्सी झाली, ना रीलवर म्युझिक व्हायरल झालं. त्यामुळे तीन कोटींची कमाई दोन दिवसात करणं हा अपेक्षित परफॉर्मन्स असल्याचं बॉक्स ऑफिसच्या एक्सपर्ट लोकांनी सांगितलं. मग तेवढ्यात पिक्चरचे रिव्ह्यू यायलाही सुरुवात झाली आणि ॲनिमलपेक्षा डेंजर हा शिक्का किलवर बसला. आता ॲनिमलमध्ये कसं रणबीर कपूर होता, अनिल कपूर होता, संदीप रेड्डीचा पिक्चर आहे म्हणजे कॉन्ट्रोवर्सी होणार हे नक्की धरून कॉन्ट्रोवर्सी सुद्धा होऊन गेली होती. मापात पाप अजिबात नव्हतं, त्यामुळं शंभर कोटी तर सहज छापून झाले. किलमध्ये कोण आहे तर lakshya, Tanya Maniktala, अभिषेक चौहान, raghav juyal आणि आशिष विद्यार्थी. थोडक्यात ऍक्टिंग मधला दादा माणूस म्हणून फक्त आशिष विद्यार्थी हेच नावाजलेलं नाव. बाकी रायटर डिरेक्टर निखिल भटच्या नावावरही मोठा हिट नाही आणि करण जोहरचं गुनीत मोंगाचं प्रोडक्शन आहे ही गोष्ट जरासा बूस्ट देणारी. मग असं असताना पिक्चरनं हवा केली कशाच्या जोरावर तर तीन गोष्टींच्या जोरावर. रिलीजच्या आधीची चर्चा, पिक्चरची स्टोरी ज्याला धरून असलेली ऍक्शन आणि रिमेकचा डाव. किल रिलीज व्हायच्या आधी गाजला तो टोरांटो इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये. इथं पिक्चरचं सिलेक्शन झालं, कौतुक झालं, पिक्चरबद्दलचे रिव्ह्यू सुद्धा चांगले आले. टिफमध्ये एक अवॉर्ड असतं, People's Choice Award Midnight Madness. यात लोकांनी वोट केलं आणि त्यानुसार किल्ला फर्स्ट रनरअप म्हणून निवडलं गेलं. करण जोहर, गुनीत मोंगा यांना लोक आधीपासून ओळखत होते, पण फेस्टिवलमध्ये पिक्चरची चर्चा झाल्यावर हिरो असणाऱ्या लक्षला सुद्धा किलमुळेच लोक ओळखायला लागले. बॉलिवूडचा एक पिक्चर स्टोरी लाईन आणि ऍक्शन सीन्सच्या जोरावर टीफमध्ये गाजला, पण कधी तर सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये, म्हणजे साधारण वर्षभर आधी. पण पिक्चरच्या टीमनं रिलीजच्या आधी या गोष्टीची हाईप केली आणि मार्केट मिळवलं. दुसरी गोष्ट अर्थातच स्टोरी आणि ऍक्शन सीन. तशी किलची स्टोरी सिंपल आहे. दोन भारतीय सैन्यातले ब्लॅक कॅट कमांडोज ट्रेनमधून जात असतात. यात जरा लव्ह स्टोरीचा अँगल असतोय, पण त्यापेक्षा महत्वाचं म्हणजे या ट्रेनमध्ये येतात दरोडेखोर. किलची बेसिक कन्सेप्ट दरोडेखोर विरुद्ध आर्मीचे दोन सैनिक अशी आहे, पण या मारामारीत बंदुका नाहीत, अख्खं मंडळ उडवून देईल असली हायटेक टेक्नॉलॉजी नाही, तर प्रॉपर मारामारी आहे, मार्शल आर्टवाली. किलमध्ये निव्वळ हिंसा आहे जी अंगावर येते, पण ॲनिमल सारखी कृत्रिम वाटत नाही, कारण यातली हत्यारं किचन मधल्या सूर्यापासून हातोड्यापर्यंत जातात. ॲनिमलमध्ये किंवा कुठल्याही मारामारीवाल्या पिक्चरमध्ये अशा सीनवर खाप खूप कट मारले जातात, पण सेन्सॉर बोर्डानं किलवर जरा मेहरबानी दाखवली आणि कात्रीतून सुटलेला पिक्चर प्रेक्षकांना थ्रिल देऊन गेला. पण किलमध्ये सगळ्यात खुंखार गोष्ट आहे बदला. हा बदला एकाच खुनानंतर थांबत नाही, उलट दरोडेखोरांची पण घराणेशाही असते. त्यामुळं बदले की आग प्रत्येक क्षणाला पेटत राहते आणि पिक्चरची रंगत वाढत राहते. पिक्चरमध्ये अगदी रिअलिस्टिक वाटणारी ऍक्शन कोरिओग्राफ केली आहे परवेज शेख आणि सी योंग ओहन या कोरियन ऍक्शन डिरेक्टरनं बॉलिवूडच्या बऱ्याच पिक्चरसाठी काम केलंय आणि मार्वलसाठी सुद्धा. साहजिकच ट्रेनमध्ये घडणारी ऍक्शन टिपिकल बॉलिवूड स्टाईल वाटत नाही आणि राघव जुयालचा आडव्या डोक्याचा विलनही. तिसरा विषय म्हणजे रिमेकची चर्चा. एटी सेव्हन इलेव्हन एंटरटेनमेंट ही कंपनी John Wick फिल्म सिरीजची प्रोड्युसर आहे. या कंपनीनं किलमध्ये इंटरेस्ट दाखवला, जॉन विकच्या डायरेक्टरनं किलचं कौतुक केलं आणि याचं इंग्लिश व्हर्जन भारी असेल, बनवायला सुद्धा मजा येईल असं वक्तव्य केलं. त्याला आवडलेली गोष्ट अर्थातच ऍक्शन सिक्वेन्स होती. आता जॉन विकनं सगळं मार्केट ऍक्शन आणि इमोशनच्या जोरावर ओढलंय. तसा डिरेक्टर जर किलच्या ऍक्शनचं कौतुक करत असेल, त्याचा रिमेक बनवायला उत्सुक असेल तर डाव परफेक्ट बसलेला असतोय एवढं नक्की. त्यामुळे जसं हॉलिवूड बॉलिवूडच्या पिक्चरचा रिमेक करणार यावर शिक्का बसला, तसं किलचं मार्केट वाढलं. ॲनिमल कितीही चालला असला तरी त्याच्यावर कोरियन पिक्चरमधून ऍक्शन सीन उचलल्याचा आरोप होतो, पण किल नुसता ॲनिमलपेक्षा डेंजर ऍक्शन दाखवून थांबला नाही, तर हॉलिवूडला, त्यातही जॉन विकच्या डायरेक्टरला आपली दखल घ्यायला लावली. बॉलिवूडच्या पिक्चरमध्ये आलेला तोच तोचपणा, ठरलेल्या स्टार्सचेच पिक्चर हिट होणं, हे सगळं बॉलिवूडच्या कमबॅक नंतरही सुरू राहिलं.
साऊथवाले मात्र त्यांच्या लाईनवर सुसाट चालले होते आणि अशा वेळी किलमुळं बॉलिवूड पुन्हा ग्लोबल मार्केटमध्ये स्ट्रॉंग पोझिशनला येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. भले बॉक्स ऑफिसवर तीन आकडी नंबर गाठायला वेळ लागत असला तरी बॉलिवूडच्या पलीकडे जाऊन थेट हॉलिवूड टाईप मटेरियल आणण्यात, लव्ह स्टोरी असलीच तरी निव्वळ ऍक्शन हाच युएसपी ठेवून बॉलिवूडमध्ये एक पिक्चर हिट होऊ शकतो. मग स्टारकास्ट नवीन असली तरी हेच किलनं दाखवून दिले. आता किलमुळं बॉलिवूडनं आपल्या मर्यादा वाढवल्या अशी चर्चा होत असली तरी हे गणित किती पिक्चर पुरतं टिकणार हे येणारे शुक्रवारच सांगतील. बाकी मिर्झापूरकडून खुंखार ऍक्शनची अपेक्षा असताना किलनं मार्केट खाल्लंय हे नक्की. याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.